पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्याबाबतच्या सोशल मीडियातील बदनामीकारक पोस्ट करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी बीडमध्ये ओबीसी समाज बांधव आक्रमक झाले असता पोलीस अधीक्षकांना देण्यात आले निवेदन. भाजप नेत्या पंकजा मुंडे व पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्याबाबत सोशल मीडियातून बदनामीकारक पोस्ट केल्या जात आहेत. अशा पोस्ट करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी ओबीसी समाज बांधव आक्रमक झाले आहेत. बीडमध्ये छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर एकत्रित येत पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर आत्महत्या केलेल्या तीन तरुणांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर पायी पोलीस अधीक्षक कार्यालयात आल्यानंतर रस्त्यावरच ठिय्या देत जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. यानंतर महिलांनी पोलीस अधीक्षक यांना निवेदन देत पोस्ट करणाऱ्यावर कठोर कारवाईची मागणी केली. दरम्यान पोलीस अधीक्षक यांनी अशा पद्धतीने पोस्ट करणाऱ्यावर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले असून ओबीसी समाज बांधवांच्या प्रतिनिधींनी देखील अशा पोस्ट थांबवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यापुढे आक्रमक भूमिका घेण्याचा देखील इशारा दिला आहे. यावेळी सकल ओबीसी बांधव व भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये ज्या आक्षेपार्ह पोस्ट केल्या होत्या, ज्या एक राष्ट्रीय नेत्या आहेत, या जिल्ह्याच्या खासदार म्हणून त्यांनी निवडणूक लढवली आणि त्या पालकमंत्री म्हणून कार्यरत राहिल्या, परंतु एखाद्या स्त्रीच्या चरित्रावर, एखाद्या स्त्रीच्या मनावर, एखाद्या स्त्रीच्या भावनेवरती दुखावलं जाते अशा पद्धतीच्या विविध प्रसार माध्यमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या होत्या, पोस्ट जे केल्या होत्या आणि या पोस्टमुळे आमच्या समस्त ज्या ताईंच्या सोबत असणारे कार्यकर्ते असतील, बांधव असते, समाज असते, यांच्या भावना दुखवल्या होत्या. त्या भावना दुखू नये आणि याच्यामध्ये अजून कुठला उद्रेक होऊ नये यासाठी आम्ही आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला एक प्रकारचं निवेदन दिलेलं आहे की या प्रकारचा प्रक्षोभण किंवा या प्रकारचा कुठला अजून उदंडवास वाढू नये, जेणेकरून याला कुठेतरी आळा बसावा आणि आमच्या ताईच्या विषयी कसल्याही प्रकारच्या प्रतिकार पद्धतीने आणि विशिष्ट विचित्र जातीतील त्यांच्या कुठल्या चरित्रावर, त्यांच्या शब्दावर, त्यांच्या कर्तृत्वावर, त्यांच्या नेतृत्वावर जर कुणी अशा प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या, पोस्ट केल्या तर याच्या संदर्भात त्यानंतर आम्ही कुणीही शांत बसणार नाहीत. आम्ही पोलीस प्रशासनाने जी आम्हाला हे आळा घालून दिलाय त्या सुद्धा आम्ही सौम्यतेने या पद्धतीने दिले.
SP सरांची भेट घेतली, काय आश्वासन काय दिले तुम्हाला?
SP साहेबांनी आम्हाला फार चांगल्या पद्धतीने आश्वासन दिले. कुठल्याही समाजामध्ये वाद होऊ नये, कुठलाही समाज वेगळ्या पद्धतीने त्याचा समाजापुढे वेगळा प्रलय येऊ नये याची त्यांनी काळजी घेऊ आणि यानंतर असल्या प्रकारचं जर कुठल्याही महिलावर, ताई हा तर नेते आहेतच आदरणीय पंकजाताई, आदरणीय प्रीतमताई, पण कुठल्याही महिलेवरती अशा प्रकारची जर पोस्ट झाली तर त्याची आम्ही गंभीररित्या दखल घेऊ आणि त्याला समोरच्याला योग्य ते शासन.
थोडक्यात सांगा, काय मागणी करता तुम्ही आता? मागणी काय तुमची अखेर?
आमची मागणी अशी आहे की यानंतर आमच्या नेत्याच्या संदर्भात कुठल्याही प्रकारच्या कशाही अशा पोस्ट करू नये. त्याच्या जर पोस्ट केल्या त्याच्यामुळे आमच्या मनाला, आमच्या इज्जतीला, आमच्या इब्रतीला जर त्रास झाला तर आम्ही परत शांत बसणार नाही.
आहे तुम्ही काय मागणी केलेली आहे आता नेमकी?
सकळ बहुजन समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. त्याच्या मागचं कारण आहे, कारण की बीड लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर पंकजाताईंचा पराभव झाला आणि समाजातील तरुणांनी या ठिकाणी आत्महत्या केलेल्या आहेत. म्हणजे समाज किती त्यांच्यावरती प्रेम करतोय हे या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये विशिष्ट समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय खालच्या पातळीला आदरणीय ताईंच्याबद्दल या ठिकाणी पोस्ट केल्या जात आहे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी बहुजन समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी SP साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, आमच्या भावना या ठिकाणी कळवलेल्या आहेत. आणि त्या भावना कळवण्याच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे, आमच्या नेत्या बहुजन समाजाचं नेतृत्व करणारे नेते आहेत आणि त्यांनी पराभव या ठिकाणी स्वीकारलेला आहे आणि पराभव स्वीकारून देखील या ठिकाणी या पद्धतीने जर टार्गेट केलं जात असेल तर आम्ही देखील या ठिकाणी गप्प बसणार नाही. या ठिकाणी जसं तसं उत्तर आम्ही देखील या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, सकळ बहुजन समाज असेल, या ठिकाणी उत्तर द्यायला या ठिकाणी सक्षम आहे.
काय आवाहन कराल सर्वसामान्य जनतेला काय आवाहन कराल?
निवडणूक होऊन गेलेले, शांततेचं वातावरण या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. समाजामध्ये वेगळी भावना मनामध्ये असू नये. निवडणूक झाल्यानंतर या ठिकाणी आपण दर 5 वर्षाला निवडणुका होत असतात, हार जीत ही होत असती, परंतु या ठिकाणी पराभव आम्ही या ठिकाणी स्वीकारलेला आहे. आमच्या मनावर एवढा पराभवाचे या ठिकाणी चटके बसलेले आहेत की आमच्यातल्या काही तरुणांनी या ठिकाणी आत्महत्या केलेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आमचे 4 बांधवांनी या ठिकाणी ताईंचा पराभव सहन न झाल्यामुळं स्वतःचं बलिदान या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांची देखील भावनेची कदर आपण केली पाहिजे. समाजामध्ये उत्कृष्ट होऊ नये, या ठिकाणी एक संघ सगळ्यांनी राहावं एवढीच या पाठीमागची भूमिका आहे. आणि जे कोणी असे खालच्या पातळीला पोस्ट करतील त्यांना कायदेशीररित्या या ठिकाणी त्यांच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे.